आपण डुंबरवाडीचा टोल नाका बंद केला होता रस्त्याची दुरुस्तीचं काम चालू आहे म्हणून परंतु आता तो डुंबरवाडीचा टोल नाका पुन्हा सुरू झालेला आहे डुंबरवाडी ना टोल नाका हा तसा सेक्टरचा विषय आहे पण ज्या वेळेला मडपालगाव आणि आडेपाटा हा हा रस्ता जेव्हा त्यांनी एका वेळा ओपन केला तो इथं शॉर्ट रस्ता आहे तो काय चौपदरी नाही सहमदन असल्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात अपघात त्या अपघाताच्या रात्री एकंदर वाजता अंत्यवेळी मी स्वतः गेलेलो आहे आणि लोकांची आडता हात मी ऐकलेली की बाबा रस्त्याचं काम चालू आहे माझं लक्ष नाही आहे तो महामार्ग आहे वास्तविक राज्याचा आमदार आहे महामार्ग हे रिझर्वेशन जे आहे ते सेंटरचं आहे केंद्राचं आहे मी जनता आपली आहे ह्या दृष्टिकोनातून तातडीने टोल प्लाझाला बोलवलं की तुम्ही जो आता एक वर्ष टोल घेत तेव्हा रस्ता चांगला होता आता रस्ता तुम्ही ओपन केला आहे त्या इतक्या मोठ्या प्रमाणात ओपन केला आहे की तुम्ही एका वेळेला पंधरा पंधरा चौदा चौदा किलोमीटर एका वेळेला ओपन केले तर सिमेंट कोविडचा कुठं तर त्याला गाडी स्लोप येऊन चढायला उतरायला जागा नाही अनबॅलन्स होत मग अशा वेळेला लोकांचे आमदार काही मृत्यू पावले तर काही जखमीच्या नक्तव्या धरणामध्ये आजही त्या गोष्टीचा बाबतीमध्ये इतके जखमी होऊन ते खरं तर त्रासदायक झालेले तर जाऊ नाही मग अशा वेळेला टोल कसा घेऊ शकता कमीत तर काम पूर्ण करा आणि मग टोल घ्या आणि त्याच मी त्यांना पत्र दिलं होतं की आपण काम पूर्ण करा अरे आरे फाट्यापासून तर किमान बंदर फाट्यापर्यंत आणि मग ती दुहेरी वाई वाहतूक चालू होईल त्यावेळेला तुम्ही टोल घेऊ शकता आणि टोल हा माझा विषय काय टोल हा केंद्राचा विषय आहे तो चालू असताना मी बंद केला तर मला विचार न झाली मी म्हणलं जो तर सर्वसामान्य आमचा माणूस सुद्धा अडचण तोपर्यंत तुम्हाला हा टोल बसून नाही तर तो टोल मागे त्यांच्या हितासाठी तीन महिने तोट्यामध्ये गेला त्यांनी आता तीन महिन्याचा तो टोल जर तोट्याच गेला त्याची आता तीन महिन्यापुरती त्यांना ऑर्डर काढलेली आहे पुन्हा त्यामुळे तो आता चालू केला त्या लोकांनी आणि त्यामुळे मी जनतेच्या हितासाठी तो टोल बंद केला बाकी काम जे आहे ते प्रशासकीय तो विजय राज आहे ते त्यांनी त्यांचं आता काम चालू केलेलं आहे आता टोल नाका हा पुन्हा सुरू झालाय आपल्याला यावर चालू होय टोल नाका जवळ चालू केला माझं पत्र होतं काळेपाट्यापासून तर आता वतरूपर्यंत बऱ्यापैकी काम त्यांचा आटपलेलं आहे त्यामुळे तो जो तो जो रिटेशन जो आपल्याचा जो मोठा बेल्ड होता त्या बाबतीमधला जो विषय आहे तो बऱ्यापैकी आता नव्वद टक्के आटपलेला आहे ते मला बेटर आले होते आणि त्यांनी ते समी पाहणी केल्यानंतर मग मी त्याच्यानंतर त्यांनी तो जो टोल नाक्याची ऑर्डर काढली ती ऑर्डर ऑलरेडी दिल्लीवरून आलेली आहे त्यामुळे तो टोल नाका चालू झाला तर तुमची भूमिका नाही पुढील टोल नाका चालू ठेवायचा कसं आणि टोल माझा विषय चालू शकत नाही का टोल नाका हा सेंटरचा विषय ते चालू ठेवायचा पण ठेवायचा आहे हे विभागाचे खासदार ठरवते नितीन गडकरी हे केंद्र सरकार ठरवते माझा विषय राज्यापोरता आहे जर इथे समजा टोल नाका चालू ठेवला तर आमच्या लोकांना रोज लोकल लोकांना रोजगार मिळाला पाहिजे ते त्या ठिकाणी पीडित आहे ते त्या ठिकाणी बाधित आहे त्या लोकांना यांना समजा शेतीबरोबर संलग्न नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत म्हणून आठ आठ तासाची जे ड्युटी आहे त्या ड्युटीमध्ये आमच्या तिथली जी परिस्थिती डुंबरवाटी असेल खामोंडी असेल किंवा त्या पंच वर्षातील जे काही लोकं आहेत त्या लोकांना नोकरी मिळण्यासाठी फक्त आम्ही आज राहिले एजन्सी आहेत जे मी येतात पण काम आम्हाला मिळालं पाहिजे बाजार आम्हाला वेळोवेळी वेळोवेळी मिळाले पाहिजेत त्यांना पी एफ मिळालं पाहिजे त्यांना फंड मिळाले पाहिजेत अशी भूमिका घेऊन आपण लोकल लेवलच्या सर्वसामान्य माणसांना त्यांचा हित कशामध्ये आपण घेऊ शकतो आपण जेवढा फक्त पाहतो टोल चालू करायचं का बंद करायचं मी सुरुवातीला सगळ्यावाडी का बंद ठेवला होता त्यावेळेस सुद्धा दोन ब्रिजचे काम राहिले होते लिंपवाडी भटकावाडी चाळकवाडी अशी ते आणि विषय म्हणजे बायपास आणि पाटा काम चालू नाही आणि टोल चालू करायला आलते मी त्यांना जवळजवळ एक वर्षावर टोल चालू करून दिला पण जेव्हा त्यांनी थांबत घेतली तेव्हा तो सरकारचा अजेंडा आहे आपण त्याच्यामध्ये जाऊ शकत नाही

मला आता समोर गोष्ट कळली की यांनी अर्धा स्क्रीप टाकले काय आणि त्याच्यामुळे अपघात वाढत चाललेली आपली सूचना एकदम योग्य आहे त्या सूचनाची मी नोंद घेतो आणि आपली प्रेस आपल्याला मी त्यांना सूचना देऊन चोवीस तास्या अपघात अर्धे स्क्रीप्ट होतो एक तर पूर्ण टाका नाही तर अर्धे काढून दुसरं